नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या आपल्या संस्कृती, श्रद्धा आणि वास्तुशास्त्राच्या अनमोल विचारांचं व्यासपीठावर. आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय सुंदर आणि सर्वांनाच लागणारा विषय. घरात नेमकी कोणती तुळस लावावी, राम तुळस की कृष्ण तुळस? आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात तुळस असतेच, पण बरेच लोक हा प्रश्न विचारतात. तुळशीचे दोन प्रकार असतात, तर आपल्या घरासाठी योग्य कोणती? चला तर मग जाणून घेऊया तुळशीचं आध्यात्मिक, धार्मिक आणि वास्तुशास्त्रीय महत्त्व सविस्तरपणे. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुळशीचं पवित्र महत्त्व. आपल्या हिंदू धर्मात तुळस ही फक्त एक झाड नाही, ती देवी मानली जाते. तिचं नाव आहे वृंदा देवी, जी भगवान विष्णूची अत्यंत प्रिय पत्नी आहे. शास्त्रात म्हटलं आहे, तुळसी दलमत्रेन जलस्य चुलुकेन वा विक्रीणित जगन्नाथो ना तदस्ति तुल्यही. म्हणजे केवळ तुळशीचं एक पान अर्पण केलं तरी भगवान विष्णू प्रसन्न होतात. घरात तुळस असणं म्हणजे देवाचं स्वतःचं वासस्थान असणं. जिथे तुळस असते तिथे सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी नांदते. तुळस नकारात्मक शक्ती दूर करते आणि वातावरण सात्विक ठेवते. तुळशीचे दोन प्रमुख प्रकार. तुळशीचे दोन प्रमुख प्रकार आहेत. 1. राम तुळस, यालाच श्री तुळस किंवा ग्रीन तुळस असेही म्हणतात. 2. कृष्ण तुळस किंवा श्यामा तुळस. दोन्ही तुळशी पवित्र आहेत, पण त्यांच्या गुणधर्मात आणि ऊर्जेत फरक आहे. राम तुळसचे वैशिष्ट्ये. राम तुळस म्हणजे हिरव्या पानांची तुळस. हिची पाने फिकट हिरवी, मऊ आणि सुगंधी असतात. ही तुळस घरात लावल्यास वातावरण प्रसन्न आणि शांत राहतं, मनावरचा ताण कमी होतो आणि वास्तूनुसार धन आणि लक्ष्मीची ऊर्जा वाढते. शास्त्रात सांगितले आहे, श्री तुळस घरातील सात्विकता वाढवते आणि लक्ष्मी देवीला प्रिय असते. म्हणून जी मंडळी आपल्या घरात सुख, शांती, आर्थिक स्थैर्य आणि सकारात्मक वातावरण राखू इच्छितात, त्यांनी राम तुळस लावावी. वास्तुशास्त्रानुसार राम तुळस लावण्याची दिशा पूर्व दिशा किंवा ईशान्य दिशा म्हणजेच उत्तर पूर्व, कारण या दिशेला सूर्यप्रकाश भरपूर मिळतो आणि ऊर्जेचा प्रवाह स्वच्छ राहतो. राम तुळशीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ती हवेतले जंतू नष्ट करते, वातावरण शुद्ध ठेवते आणि घरातील ऊर्जा संतुलित करते. कृष्ण तुळसचे वैशिष्ट्ये. कृष्ण तुळस म्हणजे जांभळी काळपट पानांची तुळस. हिचा देठ आणि पाने दोन्ही गडद रंगाचे असतात. ही तुळस अधिक औषधी गुणांनी समृद्ध मानली जाते. कृष्ण तुळशीचे आरोग्यदायी फायदे. ही तुळस रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. सर्दी, खोकला, ताप, दमा आणि त्वचारोगांवर उपयोगी. शरीरातील ताणतणाव कमी करते. धार्मिकदृष्ट्या ही तुळस भगवान श्रीकृष्णाशी संबंधित आहे. त्यामुळे कृष्णभक्त लोक, विशेषतः जे जप, ध्यान किंवा भजन करतात, त्यांनी कृष्ण तुळस ठेवावी. ती आध्यात्मिक साधनेसाठी अत्यंत अनुकूल ऊर्जा निर्माण करते. कृष्ण तुळशीची पूजा करताना भक्ताला कृष्णप्रेम, भक्तिभाव आणि आध्यात्मिक स्थैर्य लाभतं.
आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, घरात कोणती तुळस लावावी? दोन्ही तुळसी पवित्र आहेत, पण त्यांच्या प्रभावात थोडा फरक आहे. जर तुम्हाला घरात शांती, सात्विकता आणि समृद्धी तसेच लक्ष्मी देवीची कृपा आणि धनलाभ हवं असेल, तर राम तुळस म्हणजेच हिरवी तुळस लावावी. आणि जर तुम्ही साधना, भजन आणि आरोग्यदायी जीवनावर लक्ष केंद्रित करत असाल, तर कृष्ण तुळस म्हणजेच जांभळी तुळस तुमच्यासाठी सर्वोत्तम. अनेक घरांमध्ये दोन्ही तुळसी एकत्र लावतात. याला तुळशी वृंदावनातील समतोल ऊर्जा म्हणतात. राम तुळस सौम्यता देते आणि कृष्ण तुळस आध्यात्मिक शक्ती वाढवते. तुळस लावण्याचे वास्तुशास्त्रीय नियम. एक, दिशा. तुळस नेहमी ईशान्य, उत्तर, पूर्व किंवा पूर्वेकडे लावावी. ही दिशा सूर्यप्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी सर्वोत्तम आहे. 2, सावली टाळा. तुळस नेहमी सूर्यप्रकाशात ठेवा. अंधाऱ्या जागी ठेवली तर ती कोमेजते आणि ऊर्जेचं संरक्षण कमी होतं. 3, पाणी. दररोज सकाळी ताजं पाणी घाला. रविवारी तुळशीला पाणी घालू नये, कारण हा दिवस सूर्यदेवाचा असतो. 4, पूजा. दर सकाळी तुळशीसमोर दीप लावा, फुलं अर्पण करा आणि तिच्या भोवती प्रदक्षिणा घाला. हे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. 5, वृंदावन. तुळशीला नेहमी स्वच्छ आणि पवित्र जागेत ठेवा. तिच्या भोवतीचा परिसर कधीही घाण ठेवू नका. धार्मिक आणि आध्यात्मिक संदेश. तुळस ही मातृत्व, शुद्धता आणि संरक्षण ह्याचं प्रतीक आहे. ती देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं संयोग दर्शवते. म्हणूनच तुळशीचं पूजन केल्याने घरातील अडचणी कमी होतात, दाम्पत्य जीवनात समरसता येते आणि प्रत्येक सदस्यावर देवाची कृपा राहते. तुळशीविवाह हा हाच पवित्र संयोग साजरा करण्याचा दिवस आहे, जेव्हा विष्णू आणि वृंदा म्हणजेच तुळस यांचा दिव्य विवाह होतो. त्या दिवसानंतर म्हणजेच देवउठणी एकादशीनंतर सर्व शुभ कार्य सुरू होतात. मित्रांनो, राम तुळस असो वा कृष्ण तुळस, दोन्हीचं आपल्या आयुष्यात वेगळं स्थान आहे. महत्त्वाचं म्हणजे तुळशीचं जतन, पूजन आणि श्रद्धा. ती फक्त झाड नाही, ती घराची देवी, जी घरात शांती, आरोग्य आणि समृद्धी आणते. म्हणून तुमच्या श्रद्धेनुसार तुळस निवडा, पण तिचं प्रेमानं संगोपन करा आणि दररोज तिला नमस्कार करा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मराठी विचार सरणी या चॅनेलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या घरी कोणती तुळस आहे, राम की कृष्ण? धन्यवाद.